नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण दिवाळी फराळातील पाचवा पदार्थ Shevache Ladoo योग्य प्रमाणासह कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचं भांडं घेतलेलं आहे. यावरती स्टेनर ठेवायचा आणि मोजून सुरुवातीला 1 कप बेसन पीठ यामध्ये घालून ते स्वच्छ चाळून घ्यायचं. या रेसिपीमध्ये संपूर्ण साहित्य आपण वाटीने मोजून घेतलेलं आहे. यासाठी हे पीठ मापतानाही मोजूनच घ्यायचं. ज्या पद्धतीने आपण हे पीठ चाळून घेतले तशाच पद्धतीने अजून 2 कप पीठ आपल्याला चाळणीने स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. पीठ आपण यासाठी चाळून वापरायचं. यामध्ये ज्यावेळेस आपण हे पीठ भिजवतो त्यावेळेस यामध्ये गुठळ्या अजिबात होत नाही, अगदी स्मूथ असं हे पीठ भिजलं जातं. यासाठी पीठ वापरताना चाळूनच वापरायचं. आता इथे 3 कप बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण याला रंग खूप छान यावा यासाठी यामध्ये थोडासा फूड कलर घालून घेऊयात. फूड कलर पूर्णपणे ऑप्शनल आहे, घालायचा असला घाला, नाही घालायचा नाही घातला तरी चालेल. आता याला चव खूप छान लागावी यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात. कोणताही गोड पदार्थ बनवत असताना यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे त्या पदार्थाची चव खूप छान लागते. आता हे मीठ पिठामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. 1 कप पाणी घेतलंय, ते आपण थोडं थोडं करून यामध्ये घालायचं आणि हे पीठ आपल्याला भिजवायला सुरुवात करायची आहे. पाणी घालताना संपूर्ण एकदाच पाणी न घालता थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे पाण्याचाही योग्य असा अंदाज येतो आणि पीठही छान असं भिजवलं जातं. 3 कप बेसन पिठासाठी 1 कप पाणी मी हे पीठ भिजवण्यासाठी वापरलेलं आहे. आता हे पाणी घातल्यानंतर एकसारखं फेटून घेऊयात. अगदी आपल्याला स्मूथ असं हे पीठ अशा पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे. अगदी घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही, अगदी स्मूथ. आता हे पीठ आपण थोडा वेळ मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. यावरती झाकण ठेवूयात आणि हे भांडं बाजूला ठेवून देऊयात. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण गॅसवरती तेल गरम करायला ठेवूयात. एक मोठ्या आकाराची कढई गॅसवरती गरम करायला ठेवायची. यामध्ये शेव तळायला पुरेसं तेल घालून घ्यायचं. गॅस मोठाच ठेवला आहे म्हणजे तेल पटकन गरम होईल. साधारण 5 मिनिट हे पीठ मी चांगलं मुरवून घेतलेलं आहे. इथे मी लहान आकाराचा शेव पाडण्याची चकती शेवग्यामध्ये घालून शेवगा घेतलाय. आता यामध्ये आपण हे भिजवलेलं पीठ आहे ते घालून घेऊयात. तुम्ही पाहू शकता पीठ आपण अशा पद्धतीने छान असं मुरवून घेतलेलं आहे. आता शेवग्यामध्ये भरून घ्यायचं.
आता आपण तेल तापलंय का ते पाहूयात. एक थोडासा बेसनातील एक छोटासा थेंब आपण तेलामध्ये टाकायचा. टाकल्यानंतर लगेच जर वरती आला तर समजायचं तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. शेव पाडण्याआधी आपण एक डबा आणि एक झाकण त्या डब्यावरती ठेवण्यासाठी घेतलेलं आहे आणि लगेच आता आपण शेव पाडायला सुरुवात करूयात. शेवग्याने जेवढी बसेल तेवढी शेव तेलामध्ये घालून घ्यायची. लगेच आपण ही शेव पलती करून घ्यायची. अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने करायची. आपल्याला ही शेव जास्त वेळ तेलामध्ये तळायची नाहीये किंवा कुरकुरीत करायची नाहीये. 1 ते 2 वेळा पलटवून घ्यायची. शिजली असं वाटले की लगेच आपण घेतलेला डबा आहे त्यामध्ये घालून घ्यायची आणि लगेच त्यावरती झाकण ठेवायचं. पुन्हा आपण अशाच पद्धतीने ही शेव पाडून घ्यायची. डबा आपण यासाठी घेतलेला आहे. ही शेव तेलातून काढल्यानंतर लगेच आपल्याला हवाबंद डब्यामध्ये ठेवायची आहे आणि वरून लगेच ताटाने किंवा डब्याचं झाकण असेल त्याने कव्हर करून घ्यायचं आहे. आपल्याला ही शेव थंड होऊन द्यायची नाहीये आणि तेलामध्ये घातल्यानंतर जास्त वेळ तळायची नाहीये, कुरकुरीत नाही करायचे. शेव आपल्याला मऊच ठेवायचे. तेलातून शेव काढल्यानंतर लगेच डब्यामध्ये ठेवायची आणि यावरती लगेच झाकण ठेवायचं. अशा पद्धतीने आपली शेव पूर्णपणे करून झालेली आहे. आता आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. आता आपण पाक बनवतोय. पाक बनवण्यासाठी 3 कप बेसन पिठासाठी इथे आपण 2.5 कप साखर कढईमध्ये घालून घ्यायची. साखर तुम्ही 3 कप वापरली तरी चालेल. शेवचे लाडू असल्यामुळे इथे मी अर्धा कप साखर कमी वापरलेली आहे. 3 कप बेसन पिठासाठी 2.5 कप साखर योग्य प्रमाण आहे. जर तुम्हाला गोड जास्त खायला आवडत असेल तर तुम्ही 3 कप बेसन पिठासाठी 3 कप साखर घातली तरी चालेल. आता यामध्ये साखर बुडेल इथपर्यंत पाणी घालून घ्यायचं आणि गॅस मोठा करायचा आणि हा पाक थोडा वेळ शिजून द्यायचा. साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. पाक शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. मधून अधून आपल्याला हा पाकही हलवत राहायचा आहे आणि पुढची प्रोसेस म्हणजेच तयार केलेली शेव आहे ती आपण चुरून घेऊयात. म्हणजे आपल्याला अगदी बारीक आकारामध्ये ही शेव आहे ती कुस्करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता हाताने आपण चुरल्यानंतर अगदी सहजरित्या ही शेव बारीक होते. म्हणजेच आपली शेव ज्यावेळेस आपण तेलामध्ये तळतो ती योग्यरित्या तळली गेलेली आहे. अगदी पीठ भिजवण्यापासून शेव तळेपर्यंत सगळी प्रोसेस आपण योग्यरित्या तुम्हाला सांगितलेली आहे. यामध्ये जर एखादा मोठा बुंदीचा एखादा शेवचा तुकडा पडला असेल तर आपण वेगळा हाताने करून घ्यायचा आणि तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करायचा आणि या शेवमध्ये मिक्स करून घ्यायचा. आणि जमेल तेवढी आपण ही शेव कुस्करून घ्यायची छान अशी. अशा पद्धतीने बघा अगदी बारीक शेव दिसायला हवी.
यासाठीच आपण शेव पाडताना लहान आकाराची 0 नंबरची चकती शेवग्यामध्ये वापरलेली होती. यामुळेच शेव छान अशी तेलामध्ये पटकन भाजली गेली आणि लगेच आपण तेलातून वेगळी केल्यानंतर अशा पद्धतीने ही शेव शिजली गेलेली आहे आणि छान अशी आपण बघा कुस्कुरणी घेतलेली आहे. आता आपण पाकावरती लक्ष देऊन घेऊयात. शेव मी कुस्करत होते त्यावेळेस मधून अधून पाकही एकसारखा हलवत होते. पाक शिजत आलेला आहे. आता यामध्ये थोडीशी वेलची घालून घेऊयात. वेलचीची पावडर असेल तर घालून घ्या, मी इथे अख्खी वेलची वापरलेली आहे. आता आपण याचा एक तारी पाक तयार झालाय का तो पाहूयात. अशा पद्धतीने बघा याची तार व्हायला हवी, म्हणजे समजायचं हा पाक आपला योग्यरित्या तयार झालेला आहे. पाक आपल्याला जास्त कडकही करायचं नाहीये आणि कच्चाही ठेवायचा नाहीये. ज्यावेळेस पाकाची तार होते त्यावेळेस लगेच आपण गॅस बंद करायचा आणि या पाकामध्ये बारीक करून ठेवलेली शेव आहे ती लगेच घालून घ्यायची. आता आपण ही शेव पाकामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला तुम्हाला असं वाटत असेल की पाक थोडा सैलसर झालेला आहे, पण असं नाहीये. ज्यावेळेस ही शेव यामध्ये घालतो त्यावेळेस हळूहळू याला घट्टसरपणा यायला सुरुवात होते. संपूर्ण पाक या शेवमध्ये मुरला जातो आणि याचा अगदी घट्टसर गोळा तयार होतो. आपण यावरती थोडा वेळासाठी झाकण ठेवूयात आणि थोडा वेळ शेव मऊ व्हायची वाट पाहूयात. एकदा का शेव छान अशी मऊ झाली की यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आणि पुन्हा एकदा एकसारखं मिक्स करून घ्यायचं. अजून आपला हा पाक म्हणजेच हे लाडवाचं मिश्रण आहे ते गरम आहे, यासाठी आपण अजून थोडा वेळ थंड होण्याची वाट पाहूयात. हाताला पूर्णपणे थंड लागेपर्यंत थांबायचं आणि थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच याचे लाडू वळायला सुरुवात करायची. तुम्ही पाहू शकता हळूहळू याचा अशा पद्धतीने घट्टसर गोळा तयार झालेला आहे. हाताला तेल तूप काही लावायची गरज नाहीये. आता आपण याचे लाडू वळायला सुरुवात करूयात. अगदी सहजरित्या हे लाडू वळले जात आहेत. दिसताना तर खूप सुरेख दिसत आहेत. अशा पद्धतीने बघा मी हे लाडू वळून घेतलेले आहेत. बनवायलाही खूप सोपे आहेत, चवीलाही अप्रतिम लागतात. तुम्ही जर मी सांगितलेल्या योग्य प्रमाणासह ही रेसिपी बनवली तर तुमचे हे Shevache Ladoo अतिशय चविष्ट आणि योग्यरित्या तयार होतील. सगळे लाडू आपण अशाच पद्धतीने बांधून घ्यायचे आणि लगेच आपण सर्व करून घेऊयात. छान असे हे लाडू बघा तयार झालेले आहेत. येणाऱ्या दिवाळीला अशा पद्धतीने एकदा Shevache Ladoo नक्की बनवून पहा. शेवटपर्यंत हे लाडू अजिबात हाताला न चिकटता, भांड्यालाही न चिकटता छान असे तयार झालेले आहेत. योग्य प्रमाणासह हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला होता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.